एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रामधील शेतकरी शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. असं असतानाच राज्यामध्ये शेतीचं क्षेत्रफळ झपाट्यानं कमी होत असल्याची चिंताजनक माहिती आहे. अख्ख्या भारतामध्ये शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्रफळ सहा लाख बेचाळीस हजार हेक्टरनं कमी झालंय. यामध्ये महाराष्ट्रामधील तीन लाख पंचवीस हजार हेक्टर शेतीचा समावेश आहे. म्हणजेच पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक कृषी क्षेत्र एकट्या महाराष्ट्रामध्ये कमी झालंय. तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाचे समन्वयक गिरीश फोंडे सर आपल्यासोबत आहेत. गिरीश सर नमस्कार. आपण पाहतोय महाराष्ट्रामधील शेतकरी शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेला आहेत आणि असं असताना दुसरीकडे ही बातमी समोर येते, राज्यामध्ये शेतीचं क्षेत्रफळ झपाट्यानं कमी होत आहे. नेमकी या सगळ्या संदर्भात आपली काय माहिती आहे, आपण कसं पाहता याकडे?
हीच गोष्ट आम्ही महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याला अगोदरपासून सांगत आहोत की शेतीचं हे क्षेत्र आहे, याचं एक मोठं योगदान या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहिलेलं आहे. त्यामुळे त्याचं एक स्वतंत्र बजेट देखील सादर व्हायला हवं. त्याच्याकडे एखाद्या उद्योगाचं क्षेत्र म्हणून देखील पाहिलं पाहिजे. पण मोदी सरकार दोन हजार चौदा मध्ये आल्यापासून मोदी सरकारचं जे काही धोरण राहिलेलं आहे, हे आपण क्रोनी कॅपिटलिझम, ज्याला लुटारू भांडवलशाही असं म्हणतो, ते याच्यामध्ये फक्त एअरपोर्ट्स जुन्यांचं खाजगीकरण करायचं, नवी बांधायची, पोर्ट जे आहेत बंदरं ती जुन्यांचं खाजगीकरण करायची, ती नवीन बांधायची, लाभार्थी योजना, लोकांनी याच्याकडे लक्ष देऊ नये या खाजगीकरणाकडे आणि या पद्धतीच्या इकॉनॉमिक मॉडेलकडे, त्यामुळे त्यांच्याकडे फक्त अकाउंटमध्ये काही तुटपुंजी अमाऊंट टाकायची. आणि महत्वाचं म्हणजे एक्सप्रेसवे प्रचंड मोठ्या प्रमाणात बांधायचे, ज्यामध्ये बुलेट ट्रेन सारखे प्रोजेक्ट पण आहेत आणि जिथं जंगल आहेत त्या जंगलांमध्ये पण मोठ्या प्रमाणात पद्धतीनं भांडवलदारांना खुली छूट देऊन तिथं खनिज संपत्ती लुटायची, असं हे एक इकॉनॉमिक मॉडेल आहे. याच्यामध्ये मनुष्य जो आहे, भारतीय नागरिक जो आहे, हा कुठेही केंद्रस्थानी नाहीये, शेतकरी तर अजिबात नाहीये. त्यामुळे आता आपल्याला दिसतं की केवळ शेतीचं क्षेत्र नाहीये तर जंगलाचं क्षेत्र देखील पहा आपलं कमी होताना दिसतंय. आणि त्यामुळे जंगलामधले प्राणी देखील जे आहेत त्यांचा अधिवास नष्ट झाल्यामुळे ते शेतकरी आणि ग्रामस्थांच्यावरती आक्रमण करतायत आणि याला केंद्र सरकार कारणीभूत आहे. आणि तसंच मला असं वाटतं की अनावश्यक जे आहे, मला असं वाटतं की अगोदरच्या सरकारांमध्ये काही कमिटी नेमून अभ्यासकांना, त्या त्या क्षेत्रातल्या अभ्यासकांना संधी देऊन शिफारसी मांडण्याची एक संधी दिली जायची आणि त्याच्यावर सरकार मग अंमल करायचं आणि त्याच्यावर लोकांच्या मध्ये ते चर्चाला ठेवून आणि लोकांच्याकडे सूचना स्वीकारून मग अंमलबजावणी यायची. आता दिसतं की फक्त कंत्राटदार, जसं जलसिंचन घोटाळ्यामध्ये विजय पांढरे म्हणाले होते की लोकांना जिथं पाणी पाहिजे आहे तिथं धरणं बांधली जात नाहीयेत, तर जिथे कंत्राटदारांना पाहिजे आहे, सोयीचं आहे, तिथे धरणं बांधली जातात. तसं मला आज म्हणायचं आहे की महाराष्ट्रात आता ग्रीन फील्ड होत आहे. जवळपास वीसच्या घरामध्ये महाराष्ट्राची अक्षरशः चालणी करणारे, एकाच दिशेने जाणारे तीन चार तीन चार महामार्ग कशासाठी आणि ते कोणासाठी होत आहेत हे महाराष्ट्र जनतेत कोडं आता राहिलेलं नाहीये. जनतेसमोर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यामुळे जनता जी आहे ती प्रश्न विचारतीये की सरकारची तिजोरी खाली असताना शेतकऱ्याला देशोधडी लावून शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण पाहिली आहेत की दर दिवशी सात शेतकरी आत्महत्या करतात. दोन हजार सातशेच्या घरात जे कृषी मंत्र्यांनी माहिती दिली आहे की महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाली, ब्रिटिशांच्या काळात देखील इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या नव्हत्या. आणि म्हणून मला असं वाटतं की जे प्रोजेक्ट आता कंत्राटदारांसाठी इलेक्ट्रल बॉन्ड मधून जे महायुती सरकारने किंवा बीजेपीने पैसे घेतले त्यांच्या हितासाठी जे होत आहेत हे काय व्हायला पाहिजे, थांबायला पाहिजेत आणि याचं ऑडिट व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना याच्यातून वाचवलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या हमीभावाबद्दल बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पेन्शनबद्दल बोललं पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे. शेतकरी वाचला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये उद्योग क्षेत्र जे आहे, सेवा क्षेत्र आहे, हे दोन्ही बंद असताना केवळ शेती क्षेत्राने भारताला तारलेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा आता मोठ्या प्रमाणात मंदी जगात सुरू असताना शेती क्षेत्रात निर्यात करून देखील सरकारला चांगल्या परकीय गंगाजळी मिळवता येते. अशा अशा जर जर सरकारनं जर धोरण हे विरोधाभासी धोरण जर ठेवलं तर सरकारला आता हे दिवस दूर नाही आहेत की भारतीय जनतेच्या अन्नधान्यासाठी परदेशातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आयात करायला लागतील कमतरतेमुळे. सरकारचं धोरण हे वेगळंच आहे की शेतकऱ्यांचं अनेक प्रकारात जर उत्पादन चांगलं झालं असेल तरी देखील आयात करतं, म्हणजे शेतकऱ्यांच्या भारतातल्या शेतकऱ्यांचे दर पाडण्यासाठी हे धोरण सुरू असतं. पण शेत भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या आता लोकांची परावलंबित्व जी आहे अन्नधान्या बाबतीत ती सुरू होईल. त्यामुळे शेती क्षेत्र जे आहे हे महत्वाचं क्षेत्र आहे. सरकारला ही माहिती असताना देखील सरकार आता संसदेमध्ये आणि लोक विधानसभेमध्ये माहिती देत आहे, तर आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जनतेनं आता यासाठी आक्रोश चालू केलेला आहे. आता सरकार जर विचारणार नसेल, काल देखील इथे रत्नागिरी नागपूर ह्या याच्यासाठी महामार्गासाठी जमीन संपादन अकरा गावाची करायची राहिलेली आहे, याच्यासाठी आंदोलन होत असताना त्यांना धरपकड चालू करून महिलांना देखील ओढत ओढत पोलिसांनी या याच्यामध्ये डिटेन केलं, ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं. जर शेतकऱ्यांची जर अशी ससलपट सुरू असेल, लाडक्या बहिणी एकीकडे म्हणायचं आणि त्या लाडक्या बहिणीचे जे पती असतील, जे शेतकरी आहेत, त्यांच्या आत्महत्या करून या लाडक्या बहिणींना विधवा बनवायचं, असं धोरण जे आहे सरकारवरती. आता महाराष्ट्र आपण बघितलं आठ लाख कोटीच्या वरती कर्ज गेलेलं आहे, पूर्ण भारताचं तर अडीचशे लाख कोटीच्या वरती कर्ज गेलेलं आहे. त्यामुळे जनतेनं कर भागवायचे आणि खिसे मात्र ह्या भांडवलशाहांचे, मोठ्या उद्योगपतींचे, अदानी अंबानींचे भरायचं, हे धोरण जास्त काळ चालणार नाही. सरकार आता एक्सपोज झालेलं आहे. त्वरित सरकारने अशा पद्धतीचे प्रोजेक्ट आहेत, शेतजमीन अक्वायर करायचे विनाकारण जिथं गरजच नाहीये. आम्ही काही शेतकरी विकास विरोधी नाही, शेतकऱ्याचं मोठं योगदान या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये राहिलेलं आहे, याचा आदर केला पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी सरकारने स्वीकारल्या पाहिजेत. शेतकरी हा देशाचा कणा आहे.
आधुनिक अर्थव्यवस्थेमध्ये देखील अनेक देशांच्या मध्ये जर सरकारने पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की शेतकऱ्यांची काळजी त्या ठिकाणी केली जाते. अमेरिकेसारख्या ठिकाणी, कॅनडासारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सबसिडी त्यांना जे तीनशे टक्के सबसिडी अनेक पिकांच्यावरती त्यांना दिली जाते. आणि हीच जी आहेत मोठी विकसित क्षेत्र देश जे आहेत ते जागतिक बँक व जागतिक नाणेनिधीच्या माध्यमातून सर भारतावरती दबाव टाकत असतात की तुम्ही शेतकऱ्यांची सबसिडी कमी करा. आंतरराष्ट्रीय संस्थांची दादागिरी देखील मोदी सरकार जे आहे जाणीवपूर्वक खपवून घेतं, कारण यांना फक्त ही लुटारी भांडवलशाहीची व्यवस्था जी आहे ती आणायची आणि याच्यामध्ये मुख्य आणि पहिलं टार्गेट जे आहे ते शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला आणि शेत जमिनीचा बळी घ्यायचा आहे. मला असं वाटतं की सरकारने आता तरी किमान आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे, नसेल तर जनताच आता काय करेल, सरकारची सूत्र हातात घेऊन सरकारला हे धोरण बदलायला भाग पाडेल.
निश्चितच जसं सर आपण सांगितलं, प्रमुख कारणं अनेक आहेत, मात्र त्यातलं एक मुख्य कारण म्हणजे आहे रस्ते आणि महामार्ग आणि त्याच्याच विरोधात शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांच्या मागण्यांचा आता विचार व्हावा आणि त्या संदर्भातला तोडगा काढला जावा असं मत आपण सुद्धा मांडलेलं आहे. सगळ्या या सगळ्या चर्चेसाठी धन्यवाद.